या गोल्यानं बी कोठी वारवल्या जुते, पहा ना घराच्या वरत. आजकालच्या सुना एका कामाधंद्याला हात नाही लावत बाई. रांधुला ना खाऊला, रांधला खाल्ला का झोपला बस. माझी सून तर अशी नाही म्हणे बाई का आता navratri येऊन राहिली आई तर काही घराची साफसफाई करून का डब्बे डुब्बे धुवून. मोठ्या हौसी हौसीनं लग्न केलं पोराचा का माझी सून येईल तर मले गडवाभर पाणी देल, आयता जेवण देल, माझी साडी धुयेल. पर कोटला का बाई मले उलटा तिले जेवाले देवा लागते. होट बाबा थकून गेलो, घाम येऊन गेला एवढासा काम केलं तर. माझा पोरगा बी ऐकला नाही ना का, सैराची सून पाहिजे म्हणे, सैराची पोरगी पाहिजे म्हणे. हे सैराची आणलो खाते न झोपते. बाबा कोंबडीच्या बेंडव्यासारख्या घराची बाई साफसफाई करते. घर घर राहते, लहान राहो का मोठं राहो, साफसफाई तर बायकाची जिम्मेदारी राहते ना, करायला पाहिजे का नाही. येती डबकी देती डबकी, येती कपडे देती कपडे, सब घर भर. तुम्हाला नाही दिसते चांगला तर तुम्ही उचलून ठेवा ना, मी काही तुम्हाला नाही म्हणतो. तुमच्या शहरात असेच राहत असतील बायका, जागोजागी सामान फेकून ठेवत असतील. लहान लहान घरं राहते पण बायकाईचे घर चकाचक राहते. हो तर का मी भसाडी आहो का, भसाडा ठेवतो का घर? आता तुमच्या घरी गाई म्हशी आहे तर गाई म्हशीचा कुकूस कोंडा राहते का नाही घरी? आपला कास्तकारीचा सामान राहते का नाही घरी? आता किती काही केला तरी पावसाळ्यात तसाच दिसते. हो दिसते म्हणून का आता साफसफाई करावंच नाही का? तुले म्हणलो चल वो जराशी साफसफाई करून, तर तू तिकडे गेलीस बसावाले मांदी. आता का घरीच राहू का मी? काय तुम्ही जाता मांदी बसावले तर मी तर म्हणू नाही ना तुम्हाला, मी तर घरचं काम करत राहतो. बाप रे, लोकायले का दाखवते हो बाई का मी किती काम करतो ना किती नाही ना, माझी सून नुसती बसलीच राहते. येऊ दे माझ्या पोराले, सांगतो तुझ्या नाव. सांगा ना सांगा ना, हसी खुशीनं सांगा मस्त. का कराल तर माझ्या तुमचा पोरगा होय पण माझा नवरा होय का नाही? काम करायला नेट लागते ना, माझ्या पोराशी गोड गोड बोलते आणि त्याला आपल्या बसत आणून घेतलाय. माझ्या बसत नाही राहील तर कोणत्या दुसऱ्या बायकाच्या बसत राहील? माझा नवरा होय तर माझ्या मुठीत राहील का नाही? विचार केलो होतो का सून येईल घरी तर मस्त बसून खाईन, आयता ताट भेटल. पावसाळ्यात बाईले परा लावाले चल म्हणलो तर मला लावता नाहीये म्हणते, आता निंदा करायला चल म्हणतो तर निंदा नाही करता ये म्हणते, तर का करता येते तर? मले नाहीये निंदा करताना परा लावता. मग काहून तुझ्या बाप पाहत होता तर शेती बी पाहिजे पोराच्या घरी आणि नोकरी बी पाहिजे पोराले, पोरगा बी चांगला पाहिजे तेव्हाच पोरगी देईन, घरदार बी पाहिजे. आता शेती पाहिजेत होती ना तुले ना तुझ्या बापाले, तर बांध्यावर जावाले नेट लागते.
हो, शेती आहे, शेती पाहूनच दिला तर दोन चार नोकर ठेवा आणि काम करवा. मी कायले काम करू दे शेतावर? जा रे सेट्या, आंबा तोड. तोडलास का तर नाही जी? का नुसत्या नोकराच्या भरोशावर खेती होते? आपण खुद जावं लागते ना, राबावं लागते तेव्हा खेती होते. असेच तोंडानच. तुम्ही आहा ना बाई शाण्या घरच्या मुखंड, तर राबा आता. हो, मी तर बुडगी खुलखुली होतवरी राबीन हो. तू मस्त घरी हवा घे कूलरचा. घेईन नाही तर कसा तर, माझ्या बापानं मोठा कूलरच दिला ना, कूलरच्या हव्यात नाही राहीन तर का तर? हो बाई, आमच्या बापानं तर शेपूट नाही दिलं, तूच खूप दहेज आणली आहेस भरू भरू. बापा बापा, बाईच्या घरी तर मोठा डायनिंग ना सोफा ना कूलर ना टीव्ही ना फ्रीजच होता. माझ्या बापानं दिलं म्हणून तुम्ही मस्त बसून टीव्ही पाहता सोफ्यावर. हो हो, नाही तर आम्ही जेवणच नाही करत होता आणि बसतच नव्हता. आमची ती खुर्च्या खर्च्या कुठे होत्या? तर तुझ्या बापानं सोफा दिला आणि तेव्हापासून आम्ही बसतून. तसा नाही तर का तर बसता नाही तर का तर? हो बाई, तुझीच खरी. तुझ्या तोंडाले लागावच्या नसे मले. काम करू दे मले. उद्या परवाची आता पितृमोक्ष अमावस्या आली ना, मग navratri आली. भांडे कुंडे घासावचे तसेच आहेत. घासाल नाही तर कोणाला सांगाल तर घासा. हे भगवान, अशी सून दिलास. पण माझे व्हिडिओ पाहणारे बरे आहेत. ते माझ्या व्हिडिओला लाईक बी करतात ना, चॅनलला सबस्क्राईब बी करतात.